कृष्णाकाठच्या सहकार, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात भरीव योगदान देणारे सहकार महर्षी स्वर्गीय जयवंतराव भोसले अप्पासाहेब यांच्या बाराव्या पुण्यतिथीनिमित्त कराड शहर, मलकापूर, कराड तालुक्यात विविध ठिकाणी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कराड येथील कृष्णा हॉस्पिटलच्या प्रांगणात सकाळी साडेआठ वाजता स्वर्गीय आप्पासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मान्यवरांच्या उपस्थितीत पुष्पार्पण करण्यात आले. यावेळी कृष्णा शिक्षण सहकार आणि आरोग्य समूहातील पदाधिकारी, डॉक्टर, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी, शेतकरी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वर्गीय जयवंतराव भोसले यांनी कृष्णा कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम केले. कृष्णा हॉस्पिटलच्या माध्यमातून ग्रामीण भागात आधुनिक आरोग्यसेवा पोहोचवली, तर कृष्णा शिक्षण संस्थाद्वारे हजारो विद्यार्थ्यांचे जीवन उज्ज्वल केले. त्यांच्या दूरदृष्टीमुळे संपूर्ण परिसराचा सर्वांगीण विकास झाला. पुण्यतिथीनिमित्त आयोजित अभिवादन कार्यक्रमात विविध मान्यवरांनी आप्पासाहेबांच्या कार्याला उजाळा देत त्यांना आदरांजली वाहिली. यामध्ये कृष्णा फाउंडेशनचे पदाधिकारी, स्थानिक लोकप्रतिनिधी, सहकारी संस्थांचे पदाधिकारी आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा सहभाग होता. या निमित्ताने कराड तालुक्यातील व कराड शहरातील विविध संस्थांमध्ये स्वर्गीय जयवंतराव भोसले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. संपूर्ण परिसरात आज आप्पासाहेब यांच्या आठवणींनी भावनिक वातावरण निर्माण झाले होते. त्यांच्या कार्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून समाजसेवेचा वसा पुढे नेण्याचा निर्धार अनेकांनी व्यक्त केला आहे.